तर मराठी भाषा गौरव दिवस आणि मराठी राजभाषा दिवस यांच्यामध्ये नेमका फरक काय, याच्यामध्ये आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर पूर्ण देशभरामध्ये, पूर्ण जगामध्ये आपण म्हणूया 83 दशलक्षाहून अधिक लोक मराठी बोलतात. मराठी ही भारताच्या 22 अधिकृत भाषांपैकी एक आहे. तो एक महत्वाची भाषा म्हणून मराठीला पाहिलं जातं आणि मराठीमध्ये मराठी भाषा गौरव दिन हा आपण साजरा करतो 27 फेब्रुवारीला. त्यामुळे सर्वांना मराठी भाषा गौरव दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आता मराठी भाषा गौरव दिन हा साजरा होतो का, तर त्याच्यामध्ये साहित्यिक व्ही. व्ही. शिरवाडकर यांच्या बर्थडे निमित्त हा साजरा होतो, कारण एक थोर साहित्यिक ते होते आणि त्यांचं जे टोपण नाव आहे कवी कुसुमाग्रज, आणि यांचे बरेचसे चॅप्टर तुम्हाला प्रत्येक इयत्तेमध्ये तुम्ही मराठी या पुस्तकामध्ये तुम्हाला हे तुम्ही शिकलेले आहेत किंवा बघितलेले, सर्वांनी पाहिलेले आहेत. कवी कुसुमाग्रज हे त्यांचं टोपण नाव आहे आणि त्यांनी केलेल्या कार्यानिमित्त त्यांना ज्ञानपीठ पुरस्कारही मिळाला होता आणि त्यासाठी त्यांच्या बर्थडेला हा मराठी भाषा गौरव दिन साजरा केला जातो. आता आपण बघूया की मराठी राजभाषा दिन कधी साजरा केला जातो. तर मराठी राजभाषा दिन तर महाराष्ट्राची स्थापना 1 मे 1960 ला झाली, मुंबई आपली राजधानी झालेली आणि त्याच वेळेस मराठी भाषा त्यावेळेस वापरात आली, त्याच्यामुळं 1 मेला राजभाषा दिन हा साजरा होतो. आणि हे चालू झालं होतं 1966 पासून, त्यावेळेस कायदा केला होता आणि 1966 पासून 1 मे 1966 पासून मराठी राजभाषा दिन हा 1 मेला साजरा होतो. अशा प्रकारे दोन्हीमध्ये काय फरक आहे हे आपण बघितलं. आणि मराठी ही भाषा आपली मातृभाषा आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला या छोट्याशा गोष्टींबद्दल क्लॅरिटी पाहिजे. आणि कुठल्याही परीक्षेमध्ये स्कॉलरशिप पासून सर्व प्रकारच्या कॉम्प्युटर एक्झाम पर्यंत मुलांना ह्या प्रकारचे प्रश्न याच्याबद्दल विचारले जाऊ शकतात. तर आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? जय हिंद, जय महाराष्ट्र.